आताची सर्वात मोठी बातमी. उद्यापासून एवढीच रक्कम बचत खात्यात ठेवता येणार. जाणून घ्या नवीन नियम. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. बँक खात्यात किमान शिल्लक ठेवण्याचा नियम हा सर्व बँकसाठी वेगवेगळा असतो. यालाच सरासरी मासिक शिल्लक, एव्हरेज मंथली बॅलन्स असेही म्हणतात. जर तुम्ही तुमच्या खात्यात किमान शिल्लक ठेवली नाही तर बँक तुमच्याकडून दंड आकारते. प्रमुख बँकचे किमान शिल्लक नियम आणि दंड. काही मोठ्या बँकचे किमान शिल्लक नियम आणि दंड खालीलप्रमाणे आहे. H D F C bank, शहरी आणि मेट्रो शहरे, दहा हजार रुपयेची सरासरी मासिक शिल्लक. निमशहरी, पाच हजार रुपयेची सरासरी मासिक शिल्लक. ग्रामीण भाग, दोन हजार पाचशे रुपयेची सरासरी त्रैमासिक शिल्लक. दंड. किमान शिल्लक न ठेवल्यास बँक दरमहा दंड आकारते. हा दंड एकशे पन्नास रुपये ते सहाशे रुपये पर्यंत असू शकतो. I C I C I bank, metro आणि शहरी भाग, एक हजार रुपये ते दहा हजार रुपये पर्यंत किमान शिल्लक आवश्यक असू शकते. निमशहरी आणि ग्रामीण भाग, एक हजार रुपये ते पाच हजार रुपये पर्यंत किमान शिल्लक ठेवावी लागते. दंड. सरासरी मासिक शिल्लक न ठेवल्यास कमी असलेल्या रकमेच्या सहा टक्के किंवा जास्तीत जास्त पाचशे रुपये दंड आकारला जातो. स्टेट बँक ऑफ इंडिया एसबीआयने दोन हजार वीस पासून बचत खात्यांवरील किमान शिल्लक ठेवण्याचा नियम रद्द केला आहे. त्यामुळे तुम्हाला बचत खात्यात किमान रक्कम ठेवल्यास कोणताही दंड लागत नाही. टीप: काही बँकनी त्यांच्या नियमांमध्ये बदल केले आहे, ज्यामुळे काही विशिष्ट प्रकारच्या खात्यांमध्ये, उदा. Bank of Baroda, Canara bank, किमान शिल्लक ठेवण्याची अट रद्द केली आहे. त्यामुळे तुमच्या बँकच्या नियमांची खात्री करणे महत्त्वाचे आहे. किमान शिल्लक नियमातून सूट. काही विशिष्ट प्रकारच्या खात्यांना किमान शिल्लक ठेवण्याच्या नियमातून सूट दिली जाते. यामध्ये खालील खात्यांचा समावेश होतो. Basic savings bank deposit account, याला झिरो बॅलन्स अकाउंट असेही म्हणतात. या खात्यात कोणत्याही प्रकारची किमान शिल्लक ठेवण्याची आवश्यकता नाही. पगार खाते, सॅलरी अकाउंट. तुमच्या कंपनीकडून मिळणारे पगार खाते हे शून्य शिल्लक खाते असते.
प्रधानमंत्री जनधन योजना खाते. या खात्यात कोणत्याही प्रकारची किमान शिल्लक ठेवणे बंधनकारक नाही. पेन्शनधारकांची आणि विद्यार्थ्यांची खाती. या खात्यांनाही अनेकदा किमान शिल्लक ठेवण्याच्या नियमातून सूट दिली जाते. तुम्ही तुमच्या बँकच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या शाखेशी संपर्क साधून तुमच्या खात्यासाठीचे नेमके नियम आणि लागू होणाऱ्या दंडाची माहिती घेऊ शकता. तर चला मित्रांनो, असेच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.